हिंगणघाटच्या इतिहासामध्ये कोरल्या जाणाऱ्या दोन घटनांचं भूमिपूजन आज एकाच दिवशी आहे आणि त्यातील पहिली घटना म्हणजे या ठिकाणी एक भव्य नाट्यगृह, भव्य असं सांस्कृतिक सभागृह या ठिकाणी.
आज हिंगणघाटसाठी ऐतिहासिक दिवस आजचा आहे असं म्हणावं लागेल, कारण की दोन मोठ्या कामाचे भूमिपूजन आज झालेले आहे. एक हिंगणघाट नगरपालिका क्षेत्रामध्ये सांस्कृतिक सभागृह, सतरा कोटी रुपयाचं सांस्कृतिक सभागृह एक हजार आसन क्षमतेचं, जे वर्धेमध्ये सुद्धा नाही आहे. जिल्ह्यामध्ये अवर्गामध्ये आम्ही पहिला नंबर आमचा लागला आहे. त्याचं उद्घाटन आज केलं, निधी आला, आज त्याचा समारंभ झाला. आणि गेल्या अनेक वर्षापासून हिंगणघाट बसस्थानकाला निधी मिळावा आणि आमच्याकडे फक्त प्लॅच पाचच प्लॅटफॉर्म आहे, त्याचे दहा व्हावे, पंधरा व्हावे प्लॅटफॉर्म व्हावे असा माझा प्रयत्न होता. त्यासाठी सुद्धा पाच कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे, त्याचंही भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आज आपलं बसस्टँड हे दुप्पट मोठं होणार आहे आणि या ठिकाणी प्रवाशांना ज्या सुविधा पाहिजे, महिलांना ज्या सुविधा पाहिजे, दिव्यांगांना ज्या सुविधा पाहिजे, त्या सर्व आता या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि हिंगणघाटच्या महाराजांच्या याच्यामध्ये अजून एक मोठा तुरा या माध्यमातून रोवला गेला आहे असं मला वाटतं. मागे पहिले दहा मिळाल्या, नंतर पुन्हा पाच मिळाल्या, आता आज एक मिळाली आणि पुन्हा दहा बसेस नवीन मागितलेल्या आहे. त्याचाही पाठपुरावा माझा सुरू आहे आणि आता दहा प्लॅटफॉर्म मला मिळालेला आहे. मी पुन्हा पाच प्लॅटफॉर्मसाठी प्रयत्न करतो आहे, पण दहा बसेसचा पुन्हा प्रयत्न करतो आहे की जेणेकरून सर्व सु-, सोयी सुविधा ग्रामस्थ लोकांना मिळाल्या पाहिजे. कारण की ग्रामीण भागामध्ये ज्या फेऱ्या असेल, जे प्रवासी असतात, त्यांना सर्व सुविधा मिळाल्या पाहिजे, हा आमचा त्यामागचा उद्देश आहे.